करायचं सुरू.
हं, सांग.
अ, सगळ्यात आधी मला तुमच्याबद्दल थोडंसं सांगा, तुमचं बॅकग्राऊंड, तुम्ही कुठले आहेत, गाव वगैरे, तुमचं नाव वगैरे त्याच्याबद्दल.
मी माझं नाव रिया राजेंद्र भोसले आहे.
हा.
मी कोकणातली आहे. महाडमध्ये कांबळे विरवाडी आमचं गाव आहे. आम्ही दोन हजार सातमध्ये इथे आलो. अं, पहिली सुरुवातीला मेस केली, लॉकडाऊनपर्यंत मेस चालवली. तेव्हा पण पराठे बिराठे होते, पिठलं भाकरी वगैरे सगळं होतं.
हम्म.
पण आता झेपत नाही मला, म्हणून फक्त दोन ठेवले मी, सकाळचा नाश्ता, संध्याकाळचे पराठे.
ते दोन हजार सात साली जेव्हा तुम्ही इथं आला तर तुम्ही जॉब वगैरे काय केलं नाही, डायरेक्ट व्यवसाय व्यवसाय सुरू केला?
नाही नाही, डायरेक्ट बिझनेस. पहिलं आमच्या गावी होतं, पण म्हटलं पुण्यात मुलांच्या शिक्षणासाठी यायचं होतं, म्हणून म्हटलं पुण्यात जावं.
ओके. जेव्हा तुम्ही दोन हजार सात साली आले तेव्हा तुम्ही काय सगळ्यात पहिले काय स्टार्टअप केलं इथे?
अं, अं, पहिला नाश्ता केला, पोहे सकाळचे.
तीच जागा का?
हा, हीच जागा म्हणजे आकुर्डी स्टेशनला होतं थोडं, प- ते आता तोडलं ना, मग इथे आलो दोन हजार अकरा सातला तिथे होतो.
हा. हा. ओके. हा.
तेव्हा पोहे सकाळचे फक्त नाश्त्याला होते आणि दुपारी जेवण होतं, संध्याकाळी जेवण आणि सकाळ संध्याकाळी पाच ते अं, सात वाजेपर्यंत वडापाव वगैरे असे भजी बिजी ते देत होतो.
हम्म. हम्म.
नंतर दोन हजार अकरामध्ये इथे आलो.
हम्म.
दोन हजार अकरामध्ये मग पिठलं भाकरी मेस तर चालूच होती खाली आणि अं, पराठे पण चालू केले.
हम्म. ओके. मग तुम्हाला क-, कसं सुचलं की आपण फक्त पराठेच स्पेशलायझेशन कन्वर्ट झाले तुम्ही? आधी तुमचं बाकीचं पण होतं ना?
हा, पिठलं भाकरी वगैरे ते असं काहीतरी वेगळं करायचं आणि जेवणाची मला हौस आहे पहिल्यापासून, काय काय वेगळं वेगळं.
हा.
मग एवढ्या एरियामध्ये पराठे नव्हते त्यावेळेस, मग त्यावेळेस पराठे चालू केले.
हम्म.
असं घरगुती मुलांना काहीतरी वेगळं, तिथं कॉलेज एरिया आहे, जॉबचे पोरं, ते असं वेगळं खायला काहीतरी पराठे चालू केले.
हम्म.
आपलं बेस्टमध्ये घरगुती फक्त.
टायमिंग कसा आहे तुमचा?
टायमिंग सकाळी प- पाच ते एक नाश्ता असतोय, दुपारी आवरेपर्यंत दोन वाजतात. दुपारी दोनला बंद केलं की संध्याकाळी साडेपाच ते अकरा पराठे असतात. साडेदहाला बंद करतो, मग ते आवरेपर्यंत अकरा वाजतात.
सकाळी नाश्त्याला काय असतं आपल्याकडे?
पोहे असतात, साबुदाणा खिचडी असते, उडीद वडा असतो, इडली असते, साबू वडे असतात आणि उपमा असतो. बरेच काहीतरी असते थोडं थोडं.
मग आता तुमच्याकडे मेस पण का नाही?
मेस बंद केली म्हणजे कसं, मला आता झेपत नाही आता ते.
बंद केलं. ओके, एवढं होत.
पन्नासच्या आसपास ते पंचावन्नच्या वर गेले, मी पन्नास पर्यंत आले म्हणून बंद केली, बाकी काय नाही.
हम्म. या सात वर्षामध्ये तुमच्या बिझनेसमध्ये काय बदल झालाय, तो काय प्रगती झाली, तुम्हाला काय काय अडचणी आल्या होत्या हे सगळं करताना?
अडचणी आता बरेच येतात बिझनेस म्हटलं की स्टाफचं येते, कधी म्युन्सिपाल्टी पण येतो, <laughs> रस्त्यावर गाडीवर असायचे. लॉकडाऊन मध्ये आलं होतं थोडं.
हा, लॉकडाऊन मध्ये तुम्ही काय गावाकडे गेले होते का मग?
हां, नाही नाही, इथेच राहिलो आम्ही. ते मग त्याचे दोन महिने घरी थांबलो, नंतर मग थोडं थोडं ते लोक उघडून द्यायचे, तसं चालू केलं हळूहळू. लॉकडाऊन नंतरच मी बंद केलं मेस.
म्हणजे लॉक
भाक पिठलं भाकरी, पिठलं भाकरी पण छान चालायचं. ते प्रॉपर कॉलेज आहे ना, मग मुलांना असं घरगुतीच खाणं लागायचं.
ओके. हम्म. हम्म.
आता पण मुलं बोलतात चालू करा, पण झेपत नाही मला आता तेवढं, कारण की बाय जर चार आपण बायका ठेवलं, एक दिवस ही नाही येणार, एक दिवस ती नाही येणार, मग ते लोड आपल्यावरती येतं.
म्हणजे
मग ते दवाखान्यात पैसे जाण्यापेक्षा म्हटलं बंद स्टॉक केलेलं बरं आहे.
हं.
मुलं दोन्ही जॉबला आहेत, म्हणजे एक छान चालतो दोन्ही टाईम, सकाळचा नाश्ता आणि दुपारचं संध्याकाळचं हे.
पराठा.
स्टाफ चांगला आहे माझा सगळा, आम्ही नसलं तरी सांभाळतात, सगळे स्टाफ चांगला आहे.
हं.
तुम्हाला दाखवीन खाली इथे.
तुमचा जो ते सगळे अ, अ, इथले लोकलचेच आहेत का ते पण असे तुमच्या सारखे इकडून तिकडून आलेले आहेत तिथे अ, कामासाठी वगैरे दुसऱ्या शहरात येथे आले?
हां, इकडून तिकडून आलेलीच आहेत. नेपाळवरनं आलेले दोन, दोन व्ही पीवरनं आले. मावशी इथल्याच आहेत म्हणजे, पण त्यांचं गाव इथलं आहे लातूर.
हां. आणि अ, पराठ्यामध्ये आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारचे पराठे ठेवलेले आहेत?
पराठा
हां, कोणकोणता प्रकार आपण ठेवलेले आहेत?
आलू आहे, मेथी आहे, मिक्स आहे आणि थालीपीठ आहे. त्या खूप छान चालतात. म्हणजे असे मुलांना बजेट पण ठेवायला लागतो ना.
हां.
पनीर वगैरे मी पहिला चालू केलं, पण बजेट लय असं मग बंद केलं ते.
आता जास्त प्रमाणात कोणता अ, खातात विद्यार्थी, म्हणजे जास्त प्रमाणात कोणता चालतो आपला?
आलू आलू
आलू पराठा जास्त चालतो.
आलू मेथी जास्त चालतात, थालीपीठ आणि मिक्स चालतात. म्हणजे असं नाही असं नाही, जेवढं बनवतो तेवढं संपतं.
काकांबद्दल काय सांगणार?
नाही चांगले आहेत, भरपूर सपोर्ट असतो मला, खूप छान आहे.
अच्छा.
कोकणातली माणसं म्हटले माहेरसूर असतात, भरपूर सपोर्ट असतो असतो काकांना.
हां. हां, या तुमच्या व्यवसायामध्ये तुमच्या मुलांचा कसा सपोर्ट आहे तुम्हाला काय?
माझी मुलं जेव्हा लहान होती म्हणजे दहावीपर्यंत, दहावीनंतर तर त्यांचे कॉलेज बिलेज चालू झाले. मध्ये लागले तर मदत करायची, स्टाफ नाही आला की कांदे सोलायला, म्हणजे जे पण इथं उभं राहायला, वाढायला बिडायला जे मदत लागेल ते करायचे दोन्ही मुलं.
हं. हं. आता कुठं असतात मग?
मुलगी बाहेर गावी आहे मालदीवला, मुलगा इथं बाणेरला कामाला आहे चांगला.
हां. हं. आजकाल अ, आपण जसं बघतो की अ, मुलांचा तेवढा सपोर्ट भेटत नाही किंवा मग अ, काय करायला पाहिजे? आपल्या पालकांनी मुलांना कसं ट्रीट करायला पाहिजे? काय वाटतं तुम्हाला?
मुलांचा सपोर्ट भेटत असं नाही, तर आता त्यांची पण स्वतःची लाईफ आहे, त्यांना जे पाहिजे ते करून द्यायचं.
हां. हो.
म्हणजे त्यांची इच्छा असते जर जॉब करायचं जॉब करून द्यायचं, व्यवसाय पाहिजे तर व्यवसाय करून द्यायचं. आणि जरी आपण बिझनेस टाकला तरी मुलांकडे लक्ष देणं जरुरी आहे. मला माझ्या मुलांकडे थोडं कमी लक्ष देतात, माझी मुलं छान आहेत अशी दोन्ही पण, सांभाळून घेतलं दोघांना पण. पण मला असं कधी कधी वाईट वाटतं की त्यांना मी वेळ देऊ शकली नाही, जास्त इथं वेळ द्यावा लागला.
म्हणजे या कामामुळे.
हां, कारण की आपण स्वतः बनवल्याशिवाय नसतंय ना. मी भाजी वगैरे मी स्वतःच बनवायची, चपात्या वगैरे.
हां.
ही मावशी माझ्याकडे दहा दहा वर्ष झाले, तो मुलगा आहे ना त्याला आता तेरा वर्ष झाले, दोन हजार अकरा पासून आहे.
बापरे!
आणि एक आजी होत्या, त्या सात वर्षानंतर वारल्या, भांडी घासायला होत्या.
हं, हं.
असं माझे बरेच माणसं जुनी आहेत, त्यांना पण पाच सहा महिने झाले, नवीन आहेत.
हं.
दोन तीन होते ते लग्न होऊन मग इकडे तिकडे शिफ्ट झाले.
हं. हो.
मागे एक दोन असे येऊन जाऊन असतात, पुन्हा पटलं राहतात, नाही पटलं जातात.
हं. आता तुमचा व्यवसाय चांगला चांगला चालतोय. अ, म्हणजे अ, तुम्ही एका गाड्यापासून सुरुवात केली.
छान चालतो.
अ, अ, आधी तिकडे स्टेशनला गाडा होता, आता तुमचं हे
स्टेशनला गाड्या आणि हे पण होते, दोन गाड्या होते, पण ते तोडलं ना म्हणून इकडे आम्ही घेतलं.
हे हां, म्हणून तुमचं ओके. आता तुम्ही या व्यवसायाला पुढे कसं बघताय? पुढे काय प्लॅनिंग आहे तुमची? अजून याला कुठे ने घेऊन जायचंय तुम्हाला?
असे आम्हाला लोक बोलतात की आम्हाला ब्रँच करून द्या, आम्ही तुम्हाला पैसे देतो, पण मला एवढे काय पैशाचं आहे ना, चाललंय आमचं.
हां.
म्हणजे बघू आता, आमचे आहे तो मुलगा जो कामाला आहे भरपूर वर्षापासून, जर आम्हाला झेपलं नाही तर त्याला द्यायचा विचार चाललाय, नाही तर घरातलं कोण बघू शक्यतो.
हा. हा. म्हणजे फ्रँचायझीसाठी वगैरे लोक विचारतात का?
खूप विचारतात, बाणेरला विचारतात, असे बाहेरून खायला येतात लांबून लांबून, मग ते विचारतात आम्हाला ब्रँच देता का तुम्ही ब्रँच, तर आम्ही तुम्हाला पैसे देऊ. मला असं म्हणजे मनापासून असं नको वाटतं, कशाला ते आता एवढं नाही आपल्याला वाढवायचं आहे ते ठीक आहे.
नाही, आता तुमचं समजा नाव झालंय तर तुम्हाला वाटतं का की आपला व्यवसाय आता पुढे पण चालला पाहिजे किंवा कोणीतरी पाहिलं पाहिजे याच्याकडे?
हा पाहिलं पाहिजे असा विचार आहे, वाढलं पण पाहिजे, नाव बिवाचं एवढं काय आपलं हे नाही.
<chuckles> हा. तुमच्या मुलांनी बघितलं पाहिजे असं काही नाही, नाही का?
नाही नाही, मला मुलांनी बघितलं पाहिजे असं काय नाही, प्रत्येकाची कॅपॅसिटी वेगळी असते.
म्हणजे यावेळेस हा.
आता जी येणारी सून आहे तिला मला असं वाटतं म्हणजे आपलं सगळं हे नको की हे व्यवसायामध्ये मेहनत खूप असते, वेळ भेटत नाही स्वतःसाठी, तसं उगं त्यांना नको.
हम्म. हम्म.
त्याला तिला सांभाळायचं सांगू शकतो, त्याचं काय नाही तसं त्याच्याही मनावर. मेन म्हणजे ह्या लाईनमध्ये स्टाफ सांभाळला पाहिजे, तर घरासारखी माणसं सांभाळली पाहिजे.
हम्म.
थोडं त्यांचं असं आपल्याला सांभाळायला लागतं, त्यांचं खाणं पिणं सगळं लक्ष द्यावं लागतं. आमच्या कस्टमरला विचारा, आहेत जुने पुणे पण भरपूर.
हा नाही, ते तर घेतो. आधी तुमचं झालं ना एकदा, तुम्ही बोला, तुम्ही काहीतरी सांगत होता काय करायला पाहिजे आपल्याकडे जे माणसं कामाला आहेत त्यांना सांभाळून ठेवण्यासाठी, टिकून ठेवण्यासाठी काय केलं पाहिजे?
हा त्यांचं पूर्ण लक्ष काय त्यांचं सगळ्या गोष्टीचं लक्ष द्यावं पाहिजे.
हम्म.
थोडं चुकलं तर रागवलं पण पाहिजे, कारण की काही काही लोक चुकलं रागवले नाही तर मग जास्त करत जातात. मग तिथल्या तिथे त्यांची चूक सांगितली पाहिजे. मग पटलं तर ठीक आहे, नाही पटलं तर बघा तुम्ही तुमचं आम्ही आमचं.
हम्म.
माझा स्वभाव पहिल्यापासून स्पष्ट आहे, चुकलं त्याला पटकन सांगायचं असं आहे.
हम्म.
बाबा इथं तुमचं चुकतं हे करा, हे तीन वेळा चांगलं व्यवस्थित सांगते मी. नाही मग चौथ्यांदा सांगते बाबा आता तुम्ही बघा मला नाही जमलं. स्टाफ जरुरी आहे, की आपण किती करणार ना, एक चांगला स्टाफ जरुरी आहे, सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवतो आहे.
बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांच्या पैशांचा अडचणी असतात, मग अशा वेळी तुम्ही उधारी वगैरे देता का विद्यार्थ्यांना?
हा मी त्यांना ऑनलाईन होत नसेल तर स्वतः सांगते की बाबा उद्या आणून द्या, पण उपाशी नका राहू. मी त्यांच्यासाठी रेट कमी ठेवतो. बघा हाच पराठा तुम्ही बाहेर दीडशे रुपयात खाल रेस्टॉरंट वगैरे, पण खास मुलांसाठी मी कमी ठेवतो रेट. जर नसेल पैसे मी सांगते बाबा उद्या आणून द्या. ते मुलं बोलतात का काकू आमची तुमची ओळख नाही आहे, मग नाही दिले, मग म्हटलं माझं नसीब, दिलं तर माझं नसीब है ना. म्हणजे एखाद्याचं पोट भरणं आपल्याला जरुरी आहे असं असतं. देतात आणून पण बहुतेक सकाळची पोरं
म्हणजे कोणी बाकी नाही ठेवत.
नाही शक्यता नाही. एखाद्या वेळेला ते गावी बिवी गेले तर मला महिन्याने आणून देतात, मी विसरून जाते पण पोरं आणून देतात. आहे म्हणजे अजून तेवढी आपली माणुसकी आहे आपल्या इंडियामध्ये, तर असं मला वाटतं माझ्या बिझनेसमध्ये शंभरातले एखादा ठीक आहे जाते आपल्याला.
याच्यामध्ये अं, काही वाईट अनुभव आलेत का किंवा कोणी
येतात असे टपरी वगैरे कधी बिनकामी भांडणं बिंडणं करतात, तेव्हा आपण शांत राहायचं, बाकी काय.
येतो?
अगदी झालं तर मग थोडं बघावं लागतं, पण जेवढं होईल तेवढं बिझनेस सांभाळायचं म्हटलं की शांत राहणं जरुरी आहे.
बरोबर.
आणि आपण जर स्वतःला जर आलं नाही काही बनवता तर ते बिझनेस करू शकत नाही पुढं माणूस. आता हल्लीच्या मुलांना वाटतं बिझनेस टाका लगेच चालतंय, लगेच पैसा भेटेल, तसं नसतं. आपल्याला सगळं आलं पाहिजे, अगदी भांडी घासून बसून झाडू बिडू जे आहे किरकोळ कामं पण आपल्याला करता आली पाहिजे आणि त्यात लाज नाही वाटली पाहिजे. आपली लक्ष्मी आहे, महिन्यात एकदा आपला हात पण फिरलं पाहिजे असं आहे.
हम्म.
साधारण किती कमीत कमी गुंतवणूक मध्ये व्यवसाय सुरू करता येऊ शकतो, काय वाटतं तुम्हाला?
साधारण काय असं आताच्या लेवलमध्ये दहा हजार पण तुम्ही करू शकता, जर डिपॉझिट हे सोडून बिझनेस. समजा चांगली ओळख असेल तर आपण उधारीवर माल आणू शकतो, तिथून चालू करू शकतो. महिन्याच्या महिन्याला व्यवहार क्लिअर ठेवायचा, माणसांचं, भाड्याचं, लाईट बिल वगैरे ते व्यवहार क्लिअर ठेवायचा, तर आपल्याला काय अडचण येत नाही असं आहे.
बऱ्याच वेळेस अशा होतच की आजकाल जसं तुम्ही म्हणले, बरेच तरुण अं, व्यवसाय सुरू करतात, त्याच्यामध्ये बराच पैसा गुंतवतात, पण त्याला रिस्पॉन्स नाही आला की दोन तीन महिन्यात बंद करून टाकतात.
आणि मग बंद करतात. धंदा छोट्यापासून चालू करायचा कधी पण, छोटी गोष्टीपासून.
ओके. म्हणजे कमीत कमी भांडवलमध्ये व्यवसाय सुरू केला पाहिजे असं म्हणायचं.
हां, कमीत कमी एकदम मध्ये कमसे कम बारा वीस प्लेटी अशा आपण त्या एकदम आपण एकदम ते एकदम लाईटी बिल्डिंग ते म्हणजे आता हल्लीची पोरं बघा तुम्ही, तसं एकदम काही जरूर नाही.
हम्म.
छोट्यापासून हळूहळू मध्ये असे पैसे भेटतील तसं तसं हळूहळू वाढेल.
हम्म.
कधी मध्ये बिझनेस ठप्प होतो होतो काय बिझनेस लय वाढतात लोक, काय आज तिकडे नवीन टाकलं तिकडे जातात, मग त्या दृष्टिकोनाने पण आपल्याला राहावं लागतं.
हम्म.
हळूहळू अपेक्षा नाही ठेवायची आज वाढले तर उद्या पण वाढेल, आज कमी होईल उद्या जास्त होईल, आज कमी होईल उद्या जास्त होईल, होऊ शकतं मध्ये.
लॉस प्लस मायनस होऊ शकतो.
हा, होऊ शकतो.
आणि क्वालिटी कशी मेंटेन करायला पाहिजे, काय वाटतं?
क्वालिटी जी आहे तीच ठेवायची, बदल नाही करायचा. जेवढं जेवढं मग स्वच्छ व्यवस्थित तुम्हाला दाखवते मी खाली माझी माणसं आता सगळीकडे चालू आहे. खाली मसाला बनवतो, की तर जागेवर प्लेट व्यवस्थित देते.
हा,
हा माणूस व्यवस्थित करतो, जरा पण चुकला करपलं मी त्याला सांगतो की बाबा एक मागं पाऊल पुढं जा, एक पुढं मागं जा, असं म्हणजे करपलं सांगतो पुढं जा मागे असं सांगतो, म्हणजे थोड्यामध्ये सांगतो.
हो,
करपलं सांगतो मागे, आणि आज करपलं असेल एखादा चुकून तर मी देत नाही तो, तसं साईडला ठेवतो की आज तो माणूस खाऊन जाईल पण उद्या येणार नाही, असं असतंय ना. मग त्यावेळेस आपलं लॉस झालं तरी चालेल, पण तो पराठा आपण त्याला द्यायचा नाही. म्हणजे जे पण आपले असं संपवायचं काम नाही करायचं, त्यावेळेस आपण नुकसानी सहन करायची, आपली चूक आहे ना आपण मान्य करायचं. असं कोण असं येतात येणार जाणार मागणार, मग त्यांना देऊन देतात.
बरोबर. तुमच्यासारख्या ज्या महिला आहेत अं, ज्या व्यवसाय करायचं बघतायत वगैरे, अशा महिलांना तुम्ही काय सांगू शकता?
बिझनेसची आवड तर महिलांना मी सांगेल कंटाळा नाही केला पाहिजे, कारण की बिझनेस म्हटलं की वेळ द्यावा लागतो आणि काम पण भरपूर असते. मग कंटाळा केला तर बिझनेस वाढत नाही असं.
हम्म.
म्हणजे घरात पण चिडचिड नाही केली पाहिजे, सांभाळून घ्या पाहिजे. तर जेंट्स माणसं थोडे गरम माणसं असायला, थोडं काय चुकलं तर आपण सांभाळून घ्या पाहिजे, असं
बरोबर.
कंटाळा नाही केला पाहिजे बिझनेसमध्ये कुठल्या पण.
आणि अं, सोबत मॅनेजमेंटही तसंच नियोजन सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये असला पाहिजे.
कसलं मॅनेज.
आणि यो- कामाचं नियोजन अं, किंवा मॅनेजमेंट, सकाळी लवकर उठणं वगैरे. तुम्ही किती वाजता उठता सकाळी?
आता तर मी थोडं उशिरा उठते, पहिले तर मी साडेतीनला उठायची.
बापरे.
हा, साडेतीनला उठून घरातलं सगळं देवबत्ती वगैरे करून मी चारला इथे हजर होते. तेव्हा आमचा साडेचारला धंदा चालू व्हायचा.
बाप.
आता मी बोललो ना वयाप्रमाणे पाच वाजता करतो. आता मी सकाळी ब्रेक मी येते, मला वाटलं तर येते, नाही तर मी अकरा वाजता येते.
दोन जुनी माणसं त्यांना मी तयार केले, मग ते हँडल करतात.
ओके. मग त्या सध्या जे असं रस्त्यावरती स्ट्रीट फूड वगैरे आपण विकतो, ह्याच्यामध्ये पुरुष जास्त दिसतात अं, या व्यवसायामध्ये, महिला फार कमी दिसतात.
हम्म.
तर महिलांनी याच्यामध्ये
नाही, महिला असतात, मागे असतात. कधी पण कुठं पण तुम्ही जा, महिला आतमध्ये किचन मध्ये असतात. आता जे मेस बीस चालतात ना तिथं महिला आतमध्ये बघतायत. आता बऱ्याच महिला बिझनेस मध्ये लक्ष टाकतात, नाही असं नाही. पण पुढे आता मी पण जेव्हा जेवण बिवण बनवायचे तेव्हा खाली असायचे, खाली स्वयंपाक स्वयंपाक असायचा, माझे मिस्टर इथे असायचे. महिला नसतात असं नसतं, महिलांचा साथ लागतो.
ओके, म्हणजे तुमचं म्हणणं महिला असतात पण त्या अं, दिसत नाहीत त्या.
दिसण्यात नाही, हा मागे असतात.
तुम तुम्ही आता तुमच्यापासून समजा सुरुवात झाली की बाबा आता महिला पण दिसतायत असं म्हणायला हरकत.
हा, आता मी आम्ही काय केलं आमच्या वयाप्रमाणे, माझे मिस्टर सकाळी पूर्ण हँडल करतात, संध्याकाळी मी हँडल करतात.
हा.
ते असतात, मला सगळी तयारी करून देतात, सगळं लक्ष ठेवतात.
हम्म.
काय कमी पडेल, गर्दी झाली पटकन येणार, माझे मिस्टर बघतात.
हम्म.
सकाळची आता मी थोडं रेस्ट घेतलं, म्हणजे माणसं नसले तर मग यावं लागतं, नसेल तर मग अकरा वाजता येते, राऊंड मारून जाते.
हम्म.
काय कमी जास्त आहे का बघावं लागतंय, कुठं काय उघडं काय ठेवलं तर ते लक्ष ठेवावं लागतात.
हम्म.
उंदीर बिंदीर असतात एखाद्या वेळेला, माणसावर लक्ष ठेवावं लागतं. कधी वाद असेल माणसाचे ते मिटवावं लागतात, सगळं बघावं लागतं.
बरोबर.
छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये खूप लक्ष द्यावं लागतं असं.
आरोग्याच्या दृष्टीने पण अ, तशी काळजी घ्यावी लागते जेणेकरून आपले कस्टमर टिकले पाहिजे.
हा, ते घेते मी, पुरं घेते. जसं आता माझ्या आलू पराठ्यामध्ये मी कंपल्सरी ओवा वगैरे टाकते, त्यामुळे गॅसेस वगैरे होत नाही. हळद टाकते, त्यामुळे घशाला प्रॉब्लेम नाही होत.
हम्म.
जेवढं जमेल तेवढं फ्रेश चालू रनिंगला. आणि आपल्याला माहिती असतं बा एवढं आपल्याला एवढं साडे दहा वाजे संपतो, तेवढंच करायचं.
हम्म. हो.
बाकी मसाला बिसाला होता टाक, शक्यतो नाही राहत कधी.
हम्म.
ते आता हे कॉलेज एरिया आणि जॉबचे पोरं माहिती आहे आपल्याला की अमुक महिन्यात सुट्टी द्यावं, मग तेव्हा आपण कमी सगळे मटेरियल बनवायचं असं आहे.
हम्म.
मग इथले एरिया असतात, प्रत्येकाच्या ठिकाणचे असतात तसे बिझनेस की बाबा ह्या टायमाला इथे येतात.
हम्म.
जसं तर रविवारी भरपूर मटेरियल बनवावं लागतं, तेव्हा फॅमिलीवाले येतात शनिवार रविवार सुट्ट्या असल्या, सव्वीस जानेवारी कुठल्या पण अशा महिन्यात सुट्ट्या असतात, तेव्हा गर्दी फुल असते, कारण की तेव्हा फॅमिलीवाले बाहेर पडतात, तेव्हा फॅमिलीवाले पण भरपूर कस्टमर आहेत माझ्याकडे.
हम्म.
पण ते शनिवार रविवार कुठली सुट्टी असतात तेव्हा येतात,
विद्यार्थ्यांचे काय कॉम्प्लिमेंट आहे जेव्हा ते तुमचा पराठा खातात तेव्हा काय विद्यार्थी काय सांगतात?
आवडीने खातात. एक कस्टमर कमसे कम आठवड्यात तीन वेळा येतो कंपल्सरी.
हो.
एक कस्टमर म्हणजे एकाच सांगते, बाकी सगळे एखादे असे असतात की रोज पण येतात, रोज पराठे घेऊन जातात ते कंपल्सरी, कारण की गरम गरम जागेवर त्यांच्या समोर बनवून भेटतं ना.
हम्म. हम्म.
मी जरा पण मुलांना असे आडवं तिडवं करून देत नाही. व्यवस्थित शेका, मावशीने जर जास्त भरत सांगा मीडियम भरा, फेकला जातो, नाश नको व्हायला.
हम्म.
त्याने व्यवस्थित शेकलं नाही तर त्या सांगा व्यवस्थित शेकून दे, कच्चं द्यायचं नाही, परत देते.
हम्म.
असं आहे, त्यामुळं पुन्हा त्रास नको व्हायला. असं सगळ्या गोष्टीचं लक्ष ठेवते म्हणजे.
तुमचा अनुभव काय आहे या, या सगळ्या कामाबद्दल वगैरे ते सांगा आम्हाला थोडं.
कामाबद्दल म्हणजे कसं, पहिली गोष्ट म्हणजे शेजारी सर्व चांगले आहेत.
हां.
शेजारी आहेत आमची मंडळी सर्व चांगले आहेत.
हां, हां.
आम्हाला कुठल्याही प्रसंगाला वेळेला काय कुठली गोष्ट लागली तर ते पहिले आम्हाला मदत करतात.
हम्म.
म्हणजे आपली माणसं नसतात सुद्धा शेजारी आम्हाला नेहमी जवळ असतात आमच्या. कुठल्या प्रसंगाला कुठलाही वेळ आमच्यावरती वाईट प्रसंग हो चांगला होऊ द्या, आमचे शेजारी नेहमी हजर असतात. पहिली गोष्ट म्हणजे. दुसरी गोष्ट म्हणजे इथली जी मंडळी आहे म्हणजे कस्टमर सगळे आहेत ते ते कसं स्वच्छ, टापटीप, चांगलं, नीटनेटकं, गरमागरम पाहिजे आणि स्वस्त पाहिजे.
हं. हं. बऱ्याच वेळेस असं असतं की अ, घरांमध्ये स्त्रियांना असं सांगितलं जातं की तुम्ही घरातलं काम करा, आम्ही पैसे वगैरे कमवतो. पण तुमच्या बाबतीमध्ये तुम्ही काकूंना समोर आणलंय, काकूंचा म्हणजे सोबत मिळून तुम्ही काम करतायत, तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की महिलांनी अ, काम पुढे येऊन काम केलं पाहिजे पाहिजे की नाही?
नाही, असं नाही, काकूला मी पुढे आणलं नाही.
हां.
ज्या वेळेला माझ्यावरती वाईट प्रसंग आला होता,
हां.
माझं गाव सोडून शहरामध्ये आलो, त्यावेळेला काकून मला एक ठिकाण सुचवलं,
हां. ओके.
आपण जेव्हा आपलं गाव सोडून दुसऱ्या गावात जाऊ तेव्हा आपण सक्सेसफुल होऊ.
हां. बरोबर.
आम्ही दोन हजार सातला ज्या इथं आलो त्यावेळेला आमच्याबरोबर कोणी नव्हतं, फक्त आमच्या आईवडिलांचे आशीर्वाद होते, बाई काय नव्हतं काय नव्हतं,
हां. हं. म्हणजे भांडवल वगैरे काही नव्हतं.
फक्त आमच्या आईवडिलांचे आशीर्वाद आशीर्वाद जास्त करून माझ्या वडिलांचे होते.
हो.
त्यावेळेला आकुर्डीमध्ये काहीच नव्हते. आकुर्डी म्हणजे खेडे गाव होतं.
हां.
इनमीन चार हॉटेल होते फक्त होते दोन हजार सातला चार हॉटेल.
ओके. हां.
काकूला पहिल्यातनं आवड आहे जेवण बनवायची, जेवण बनवायची.
स्वयंपाकाची हां. हां.
त्या पोह्यामुळे केवळ हे नाव झालं.
ओके.
पोहे करता करता असते असती खिचडी, मग उडीद वडा, मग इडली.
हं.
काकूच्या डोक्यामध्ये नेहमी वेगवेगळे हे असतात विचार, मेनू, त्यांनी तिथे नवीन करावं.
हां. हं.
आकुर्डीमध्ये त्यावेळेला कुठेही नव्हतं पराठा,
हं.
त्यावेळेला पराठा चालू केलेला आहे काकूंनी तीस रुपयामध्ये सुरुवातीला. आजूबाजूच्या लोकांनी भरपूर प्रयत्न केले चालू करायचं आपलं बघून, पण त्यात कोणाला यश आलं नाही.
हं. हं.
शेवटी महत्त्व असतं, चवीला महत्त्व असतं.
बरोबर.
आणि त्याहीपेक्षा तुम्हाला काय पाहिजे ते आपण द्यायला पाहिजे, ते आपण सर्व गोष्टी जाणून घेतल्या पाहिजेत.
हं.
आणि कुठली गोष्ट गिऱ्हाईकाला देताना त्याच्यामध्ये आपला कुठला भेदभाव ठेवायचा नसतो. साफ मनाने गिऱ्हाईकाला द्यायला पाहिजे खायला, तेव्हा ते पोचतं गिऱ्हाईकाला. खाणारा कस्टमर समाधान होऊन गेलं पाहिजे. थोडक्यात
अशी बरीच लोकं आहे की त्यांना त्यांचं घर शहर सोडून दुसऱ्या ठिकाणी स्थायिक व्हावं लागतं. तर असे जे लोक आहेत जिथून स्थायिक त्यांना तुम्ही काय सांगणार?
काय माहिती का, ज्याच्याकडे कष्ट करायची हे आहे ना ताकद ताकद क्षमता, त्याने बिनधास्त घर सोडावं.
हं.
त्यांनी कामं करायला कष्ट करायला लाजू नये. कोणी काय उपज श्रीमंत नसतो कोण पडले पडले लगेच, तो आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहून करत असतो. पण प्रयत्न करायला पाहिजे. प्रयत्न आणि परमेश्वर. तुम्हाला देर हलकी पलंगावर ते भेटणार नाही, पण तुम्हाला खाटल्यावर भेटणार.
बरोबर.
पहिली गोष्ट, तुम्ही कामाला लाजायचं नाही, कष्टाला लाजायचं नाही, मेहनतीला लाजायचं नाही. हा पाया आहे. पहिली गोष्ट म्हणजे मेहनत महत्वाची आहे, कष्ट महत्वाचं आहे.
तुम्ही कुठे जरी असाल तरी म्हणजे तुमचे कष्ट आणि मेहनत महत्वाची आहे.
कष्ट पाहिजे, कष्ट फळ नाही. आणि जे फळ कष्टाला आहे ना ते कुठल्याच झाडाला फळ फळ नाही.
हं.
असं झाड आहे कुठलं कष्ट झाड असं आहे ना की ते कुठल्याच झाडाला ऐक झाडाला ऐकायचं नाही ते त्याला फळ येतात.
हं.
कुठल्या कुठल्या झाडाला कष्टाच्या फळाला असं फळ आहे. ते लावायची गरजच नाही, आपल्यावरती आहे ते कसं वाढवता येते. आपण आपण काय आपण आपलं काम करत राहायचं.
बरोबर.
शेवट देणार नाही मालक आहे वरचा, देणे ईश्वराचे, आपलं तर काय नसतं.
बरोबर.
आपलं काय फक्त कष्ट करत राहणं प्रामाणिकपणे, पण ते असं बेमानी नाही, प्रामाणिकपणे कष्ट करायचे.
तुमचं नाव सांगा मला.
माझं नाव लक्ष्मी लक्ष्मी विठ्ठल बनसोडे.
हं. किती वर्षापासून काम करताय इथे?
तर मला दहा वर्ष झालं मी इथे काम करते.
अच्छा. काय काय काम करता, तुमचं काय काम असतं इथं?
इथे पराठा बनवणं आणि सकाळचा नाश्ता असतो, पोहे, शाबू खिचडी, उडीद वडे, सर्व काही असतं.
हां.
सकाळी ते बनवत असते, संध्याकाळी पराठा बनवत असते.
सकाळी किती वाजता येता तुम्ही इथं?
सकाळी मी सात वाजता येते.
ओके. आणि रात्री किती वाजता जाता मग?
रात्री अकरा साडेदहाला बंद होते, अकरा वाजेपर्यंत घरी जाते.
हां. मधात ब्रेक वगैरे असतो का?
हो. आणि संध्याकाळी मग काका येतात आम्हाला पोहोचवायला घरी, गाडीतून पोहोचून देतात.
हं. हं.
काका ताई खूप आमची म्हणजे काळजी घेतात. असं आम्ही इथं कामाला आहे असं वाटत नाही, घरचंच आहे असं समजून आम्ही काम करतो.
हो. तुमच्या घरी कोण कोण असतं?
माझ्या घरी दोन मुलं आहेत. एक मोठ्या मुलीचं लग्न झाले आणि एक मुलगा मुलगी आहे.
हं. त्यांचं शिक्षण वगैरे इकडेच झालं?
हो, इकडे झालं. मुलगा पंधरावी शिक्षण झालं त्याचं, आता जॉब करतोय कंपनीमध्ये.
हं, हं. कसं वाटतंय काम करून इथं?
काम म्हणजे आम्हाला कामावर आल्यावरच आनंद वाटतो सर्वांना. घरी असले की नाही करमत. एखाद्या दिवस समजा आजारी वगैरे असले, घरी असलं नाही, इकडली कामावर आलं तरच मग सर्व.
हं.
आणि जास्त म्हणलं तर काका ताईंमुळं आम्हाला काम सोडायचं किंवा घरी राहिलं तर नाही होत.
तुमच्या हातचं विद्यार्थी इथं पराठा खातात, काय वाटतं तेव्हा?
हो, आनंद वाटतो. खूप आवडीने खातात, छान झाले का, खूप छान झाले म्हणून खूप आवडीने करतात.
हं. हं.
म्हणजे सर्व आता आपण काम करतो तिथं तर आपलंच काम आहे की आपण कामाला आहे असं नाही करायचं, की आपलंच हे काम आहे, आपल्या घरचंच आहे असं समजूनच करायचं.
हां. हां. ओके.
आणि आम्ही तसंच केले, कारण काकाताई आमचे खूप चांगले आहेत.
हं.
काकाताईंनी आम्हाला कधीच म्हणजे कुठल्या गोष्टी सगळं आमच्या मनावर सोडलेलं आहे की हे नका करू, ते नका करू, असं कधीच काही बोलले नाही. सगळं तुम्ही जे करतात तुमच्या आवडीने तुम्ही बरोबर.
तुमच्या घरच्यांचा कसा सपोर्ट आहे तुम्हाला, तुम्ही जेव्हा काम करता तेव्हा?
हा, ते पण बोलतात, म्हणजे सांगतात ते, त्यांनी सपोर्ट दिला म्हणून इथं मी कामाला आहे.
हं.
उशीर झाला केला तरी काही बोलत नाहीत. आणि काका मेन, आमचे काका बरोबर वेळात सोडतात.
हं. कैसा है मैम का स्वभाव, कैसा है, सर का कैसा है, उनके साथ काम करके कैसा लगता है आपको?
बहुत अच्छा लगता है.
हाँ.
हम हमें यहाँ बारह साल हो गया है.
हाँ.
दो हज़ार ग्यारह में मैं यहाँ आया था, एक साल कहीं और था, फिर यहाँ पे आया.
अच्छे हैं, अंकल भी अच्छे हैं, दीदी भी अच्छी है। जब कोई अच्छा रहता है तभी हम रुकते हैं उसके पास, नहीं तो हर कोई तो दो महीने चार महीने करके चला जाता है। हम तो बस यही कहना चाहेंगे, अगर कोई भी इंसान एक जगह काम करेगा तो उसके लिए फ़ायदा रहता है, और जगह जगह अगर हम आज यहाँ किए कल वहाँ किए तो हमारे लिए भी नुकसान, बाकी मालिक को थोड़ा तकलीफ़ होती है। अगर हम एक ही जगह काम करते हैं, फिक्स होते हैं, तो मालिक को भी अच्छा लगता है, बाकी अपने को भी बहुत अच्छा लगता है। हर एक चीज़ में अपना आ, हुनर सीखने को मिलता है कुछ।
हम्म.
तुमचे पण आभारी आहेत.
धन्यवाद.
आम्ही काय नसताना तुम्ही आमची एवढी मुलाखत घेतली, कळलं का?
<laughs> अ, खूप छान वाटलं तुमच्यासोबत गप्पा मारून. वा, आता एकदा फक्त आपला ऍड्रेस सांगा, कुठं कोणत्या ठिकाणी आपला आहे ऍड्रेस, इथला ऍड्रेस कोणत्या ठिकाणी आपला आहे, हा, आणि काय नाव आहे त्या?
काय सांगायचं? आज एक रे हे पुणा आहे.
हा.
पुण्यामध्ये आकुर्डी रेल्वे स्टेशन आहे आणि अं, हॉटेलचं नाव Mayur Paratha centre, Mayur snack centre पण पराठा सेंटर संध्याकाळचा.
हम्म. खूप छान वाटलं तुमच्यासोबत गप्पा मारून. धन्यवाद. Thank you.